अरुण, माझ्यासाठी एक कप चहा बनव आणि त्याच्यामध्ये साखर टाकू नको, गूळ टाक. समजलं? तुम्हाला पण असं वाटतं की साखरेपेक्षा गूळ चांगला आहे? लोकांना असं वाटतं की साखरेपेक्षा गूळ हा चांगला आहे. आणि खूपदा आपण बघतो की म्हणलं जातं की तुम्ही चहामध्ये किंवा खाण्याच्या पदार्थांमध्ये साखर वापरू नका, पण तुम्ही गूळ वापरू शकता. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, साखर असू दे किंवा गूळ असू दे, हे बनतं कशातनं? हे बनतं उसामधनं. फक्त याच्यामध्ये फरक हा आहे की साखर जी असते ही रिफाईंड असते, याला प्रोसेस केलं असतं, आणि गूळ जो असतो हा रॉ फॉर्म मध्ये असतो. आता तुम्ही दोघांची जर कंपॅरिझन केली तर तुम्हाला हे समजून येईल की गुळाचे फायदे आहेत, मी नाही म्हणत नाही. गुळ हा रॉ फॉर्म मध्ये असल्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला कितीतरी विटॅमिन्स आणि मिनरल्स तुम्हाला जास्त मिळतात. जर याच्याबद्दल मला सांगायचं असेल तर गुळामध्ये तुम्ही जर बघितलं आयर्न कंटेंट जास्त असतं, बरोबर आहे. आयर्न कंटेंट आपल्यासाठी अत्यंत इम्पॉर्टंट आहे, त्याच्याने आपल्या शरीरामध्ये हेमोग्लोबिन वाढते आणि त्याच्यामुळे तुम्हाला एनर्जी मिळते, रेड ब्लड सेल्स बनतात. तुम्ही हेही बघितलं असेल जुन्या काळामध्ये किंवा आज पण गावांमध्ये लोक उन्हातनं आली की त्यांना पाणी आणि गुळ दिलं जातं, का? त्यांना एनर्जी मिळावी म्हणून. तर तिकडे गुळ डेफिनेटली तुमची मदत करणार. साखर ही प्रोसेस्ड असते आणि ह्याच्यामध्ये याला साफ करण्यासाठी, याला क्लीन करण्यासाठी सल्फरचा वापर केला जातो. आता सल्फर हे आपल्या शरीरासाठी चांगलं नाहीये. जास्त प्रमाणात जर सल्फर गेलं तर आपल्याला ब्रीदिंगचे प्रॉब्लेम होऊ शकतात, गळ्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, रेस्पिरेशनचे इश्यूज सुरू होऊ शकतात लोकांमध्ये, तर हे चांगलं नाहीये. तर त्या तुलनेमध्ये जर तुम्ही बघितलं तर गुळ जो आहे हा साखरेपेक्षा जरा बेटर आहे. पण मित्रांनो, तुम्ही हेही लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही साखर घ्या किंवा गुळ घ्या, तुमचं ब्लड शुगर लेवल वाढणारच. स्पेशली डायबिटिक लोकांसाठी. असं बिलकुल समजू नका की तुम्ही साखरेच्या जागेवर जर गुळ घेतलं तर त्यांची ब्लड शुगर लेवल वाढणार नाही किंवा तिकडे त्यांना प्रॉब्लेम होणार नाही. एका डायबिटिक माणसानी कंट्रोल केलं पाहिजे, ते गुळ जरी असू दे त्यांनी कंट्रोल केलं पाहिजे, खूप कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. साखर तर नाहीच घेतली पाहिजे किंवा कमी प्रमाणात घेतली पाहिजे. साखर असू दे किंवा गुळ असू दे, फायनली हे एक्स्ट्रा कॅलरीज आहेत आणि तुम्ही अतिशय जास्त प्रमाणात गुळ जर खायला लागले, जेवणामध्ये गुळाचा वापर करायला लागले, चहामध्ये जास्त गुळाचा वापर करायला लागले, तर तुमच्या शरीरामध्ये एक्स्ट्रा कॅलरीज जाणार आणि परत तुमच्या शरीरामध्ये फॅट हे वाढणार. तर या गोष्टी जरा तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे आणि नंतर आपण डिसाईड केलं पाहिजे की आपण काय करायचंय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि मला फॉलो करा.